स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लांब बाहीवरती खूपच सोप्या पद्धतीने पण खूपच सुंदर अशी बाही डिझाईन बनवणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर हे बघा, इथे मी लांब बाही परफेक्ट स्टिच करून घेतलेली आहे, त्याला फिनिशिंग देऊन घेतलेली आहे आणि जे कडेचं कापड आहे ते पण मी लगेचच कट करून घेतलेलं आहे बघा, आणि खालच्या साईडने पण फिनिशिंग देऊन घेतली आहे. तर याचं सेंटर काढून घ्यायचं आहे, मधून फोल्ड करून आणि त्याला मार्किंग करून घ्यायची आहे. मग आपण सेंटरमध्ये ती डिझाईन बनवून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने मधून फोल्ड करून सेंटर काढून घ्यायचं आहे. तर इथे आणि खडूने त्याला मार्किंग करून ठेवायचे आहे. तर इथे मी बाहीच्याच मापाचा कॅनव्हास पेपर घेतलेला आहे लांबीला आणि रुंदीला तो 4 इंचाचा घेतलेला आहे. तर यावरती आपण पॅटर्न बनवून घेणार आहोत अगोदर. तर बघा, तुम्हाला दाखवते मी कशा पद्धतीने बनवायचं आहे. तर हा आडवा असा 2चा आहे, म्हणजे पूर्ण 4चा होतो. तर इथे मी डबल फोल्ड करून घेतला आहे. तर डबल फोल्ड करून घेतल्यानंतर याला मधून फोल्ड करायचं आहे आणि मग आपण त्यावरती पॅटर्न बनवून घेणार आहोत. बघा, अशा पद्धतीने बरोबर त्याच्या सेंटरमधून अशा पद्धतीने फोल्ड करायचे आणि पुन्हा एकदा हे बघा अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे याला आणि मग त्या सेंटरवरती आपण मार्किंग करून घेणार आहोत आणि पॅटर्न जो आहे तो ड्रॉ करून घेणार आहोत. तर बघा, अशा पद्धतीने घडी घातल्यानंतर जर दंडघेर छोटा असेल तर तुम्ही पाऊण घ्यायचा आहे, त्यापेक्षा थोडा मोठा असेल तर 1. तर इथे हा याचा दंडघेर 4.5 होता, त्यामुळे इथे मी पाऊण इंचाला मार्किंग करत आहे आडवी. जर तुमचा मोठा दंडघेर असेल तर तुम्ही 1, 1.25, 1.5, 1.75 अशा पद्धतीने मार्किंग करू शकता. तर इथे मी पाऊण इंचालाच मार्किंग करते, कारण या मापाचा म्हणजे इथे 4.5चाच दंडघेर आहे त्यामुळे. तर बघा, आणि तिरकं अशा पद्धतीने 1 इंच घ्यायचं आहे आणि लाईन ड्रॉ करायची आहे. तर आडवं पाऊण इंच आणि तिरकं 1 इंच अशा पद्धतीने घ्यायचं आहे आणि क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करून तो कट करून घ्यायचा आहे शेप. तर बघा, अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने याला कट करून घ्यायचं आहे आणि कट केल्यानंतर त्यातला जो मधला पॅटर्न आहे तो फेकून द्यायचा नाही आहे, त्यावरूनच आपण दुसरे पॅटर्न पण बनवून घेणार आहोत. तर बघा, हा कट झालेला पॅटर्न. तर याला आता पुन्हा एकदा अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करायचं आहे अशा पद्धतीने आणि तो पॅटर्न आहे तसाच त्यावरती ठेवून घ्यायचा आहे सेंटरमध्ये, आपण जिथे मार्किंग केली होती त्या सेंटरमध्ये बघा अशा पद्धतीने आणि ड्रॉ करून घ्यायचा आहे आणि मग कट करून घ्यायचा आहे. म्हणजे वरच्या सारखेच पॅटर्न खाली पण 2 तयार होतील. तर बघा, पट्टीच्या सहाय्याने मी तिथे क्रॉसमध्ये लाईन ओढून घेते आणि कट करून घेणार आहे.
तर इथे आपली अशा पद्धतीची डिझाईन बनवून रेडी झालेली आहे. तर तिन्ही पण पॅटर्न बघा आपले एकदम सेम आलेले आहेत. तर ते आता आपण बाहीवरती स्टिच करणार आहोत. तर बघा इथे मी आता याच मापाचं अस्तर पण कट करून घेतलेलं आहे कॅनव्हास पेपरच्या मापाचं. तर याला आपण आता लॉक करून घेणार आहोत अस्तरला आणि कॅनव्हास पेपरला. तुम्ही प्रेसने पण तिथे चिटकवू शकता, पण मी ते डायरेक्टली लॉक करून घेणार आहे शिलाई देऊन आणि मग पॅटर्न आपण बाहीवरती ठेवून स्टिच करणार आहोत. तर बघा अगोदर चारही बाजूने त्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचे, जे एक्स्ट्राचं अस्तर आहे ते कट करून घ्यायचे आणि पॅटर्न मग आपण बाहीवरती बनवून घेणार आहोत. तर बघा इथे व्यवस्थित लॉक करून घेतलंय. बघा आता स्लीव्ज घ्यायची आहे, स्लीवच्या सेंटरला मार्किंग करून घ्यायची आहे आणि हा पॅटर्न इथे ठेवून घ्यायचा आहे. अगदी व्यवस्थित सेंटरला सेंटर मिळवत पॅटर्न ठेवून घ्यायचा आहे आणि टाचण्या लावून त्याला लॉक करून घ्यायचं आहे, म्हणजे शिवताना ते हलणार नाही. तर हे बघा अशा पद्धतीने सेंटरवरती सेंटर मॅच झाला पाहिजे याची काळजी घ्यायची आहे, कारण पॅटर्न कडेला जायला नको यासाठी. तर पॅटर्नच्या साईडने पाव इंच एवढं मार्जिन सोडत त्याला व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. स्लीव्जवरती मार्जिन सेमच ठेवायचे आहे, जेणेकरून आपल्या पॅटर्नचा जो शेप आहे तो आहे तसाच राहील. जिथे कोना आहे तिथे सुई खाली ठेवायची आणि अशा पद्धतीने फिरवून पुढे परत कंटिन्यू करायचे, म्हणजे तो कोना व्यवस्थित स्टिच केला जातो. तर बघा अशा पद्धतीने आणि यावरती डबल शिलाई देऊन व्यवस्थित लॉक करून घ्यायचं आहे. तर बघा अगदी व्यवस्थित मी सेमच मार्जिन पकडत त्याला स्टिच करून घेतलंय. तर इथून पुढे आता अशाच पद्धतीने खाली घ्यायचं आहे धागा आणि मग पाव इंच एवढं मार्जिन ठेवत खालचा शेप पण व्यवस्थित स्टिच करून घ्यायचा आहे. आणि मग यानंतर आपण यामधलं जे अस्तरचं कापड आहे ते कट करून घेणार आहोत, एक्स्ट्राचं जे कापड आहे ते, आणि मग त्याला छोटे छोटे कट्स देऊन पॅटर्न पलटी करून घेणार आहोत. तर बघा वरच्या पद्धतीनेच खालचं पण मी इथे स्टिच करून घेतलंय. तर याला हे बघा अशा पद्धतीने फोल्ड करायचे आणि पलीकडच्या साईडने पण, म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित राहील, धागे निघणार नाहीत. तर बघा व्यवस्थित लॉक करून घ्यायचं अशा पद्धतीने फोल्ड करून स्लीव्ज कडेला घेतलेली आहे बघा मी, दुसऱ्या साईडने पण त्याच पद्धतीने करायचं आहे आणि खालून पण थोडंसं जे एक्स्ट्रा ठेवलेलं आहे तिथे पण फोल्ड करून घ्यायचे अशा पद्धतीने, म्हणजे पलटी केल्यानंतर ते आतमधल्या साईडने जाईल. तर आता काय करायचं, याला मधून फोल्ड करायचे स्लीव्जला आणि त्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचेत मध्ये आणि मग जे एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून घ्यायचे पाव इंच एवढं मार्जिन ठेवत. तर बघा अशा पद्धतीने त्याला व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने.
तर बघा इथे आपले मधले पॅटर्न सगळे कट झालेले आहेत. तर याला आता छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचेत, शिलाईवरती कट्स जाऊ द्यायचं नाही. बघा अगदी व्यवस्थित अशा पद्धतीने कट्स दिल्यानंतर पॅटर्न व्यवस्थित फोल्ड होतो. तर बघा आता इथे मधून अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे दोन्ही पण साईडने आणि पॅटर्न पलटी करून घ्यायचे आहेत. तर बघा हे अशा पद्धतीने आतमध्ये घालायचे आणि त्याला व्यवस्थित सरळ करून घ्यायचे. बघा आतमधून ते व्यवस्थित ओढायचे म्हणजे जे कापड आहे ते बाहेर दिसणार नाही. तर अशाच पद्धतीने खालचे पण पॅटर्न आपण सरळ करून घेणार आहोत आणि त्यावरती प्रेस देऊन घेतली तर एकच नंबर फिनिशिंग येते. तर बघा इथे मी फक्त फोल्ड करून घेतलेले आहेत पॅटर्न. तर यावरती आता आपण शिलाई देऊन घेणार आहोत. तर शिलाई एकदम कडेकडेने द्यायची आहे, जिथे कोन आहे तिथे सुई खाली ठेवायची आहे, म्हणजे परफेक्ट शेप जसा आहे तसाच इथे रेडी होतो. तर बघा अगदी व्यवस्थित कडेकडेने शिलाई देऊन त्याला लॉक करून घ्यायचं आहे. अस्तरचं कापड जे आहे आपण पॅटर्नला घेतलेलं ते बाहेर दिसता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. जर बाहेर दिसलं तर त्याची फिनिशिंग खराब होते त्यासाठी. तर त्यामुळे काय करायचं आहे, थोडं थोडं बाहेर ओढायचं आहे आतमधल्या साईडने आणि मग वरतून शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा मी इथे कशी पद्धतीने करते त्या पद्धतीने जिथे कोन आहे तिथे सुई खाली ठेवायची आहे आणि मग पुढे कंटिन्यू करायचं हे लक्षात ठेवा. व्यवस्थित जो शेप आहे तो आपला तसा आहे तसाच रेडी होतो. तर बघा इथे मी पॅटर्नवरती शिलाई देऊन घेतलेली आहे आणि अशाच पद्धतीने आता खालचे पण पॅटर्न आपण स्टिच करून घेणार आहोत अगदी व्यवस्थित फिनिशिंग सहित. ठीक आहे, तर हे बघा इथे अशाच पद्धतीने मी आता खालचे पण पॅटर्न जे आहेत ते स्टिच करून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने इथे आपली बाहीची जी डिझाईन आहे ती कंप्लीट झालेली आहे. तुम्ही यावरती खूप सारे चेंजेस करू शकता, लेस लावू शकता. तरी ते मी शो बटन लावून घेणार आहे. तर अशा पद्धतीने शो बटन लावून घेणार आहे मी. आणि जर तुम्हाला वाटलं तर तुम्ही लेस पण लावू शकता नाजूक अशी, तुम्हाला दाखवते. तर बघा अशा पद्धतीने तिरकी लेस लावून घ्यायची आहे नाजूक. हे बघा अशा पद्धतीने म्हणजे फिनिशिंग व्यवस्थित दिसते. परंतु इथे मला कस्टमरनी फक्त शो बटन लावायला लावले होते, त्यामुळे इथे मी फक्त शो बटन लावलेले आहेत. तर तुम्हाला याचं मी जवळून लुक दाखवते. तर तुम्हाला ही बाहीची डिझाईन कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की कळवा. बनवण्याची पद्धत कशी वाटली हे सुद्धा कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Okay, thank you.